नमस्कार मंडळी स्टार प्रवाह वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे सध्या ही मालिका अतिशय रंजक वळणावर आलेली दिसत आहे या मालिकेमध्ये जीवा आणि नंदिनीच्या लग्नामुळे काव्याच्या मनावर प्रचंड मोठा आघात झाला आहे काव्या ही नंदिनी आणि जीवाला समजावूनही ते तिची बाजू ऐकून घ्यायलाच तयार आणि म्हणूनच आता काव्या पार्थकडेही हात जोडून विनंती करताना दिसत आहे या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहू शकतो की काव्याची आता प्रचंड चिडचिड होत आहे आणि या चिडचिडीमध्ये ती तिच्या रूममधील सर्व वस्तूंची तोडफोड करताना आपल्याला दिसत आहे त्यानंतर डोकं थंड व्हावं यासाठी ती बाथरूममधील शॉवरखाली जाऊन उभी राहत आहे तेव्हा काव्याची झालेली ही अवस्था पाहून पार्थला देखील धक्का बसतो तेव्हा काव्याही पार्थकडे हात जोडून विनंती करताना दिसते की पार्थ आपण घेऊन टाकू या घटस्फोट पार्थ नुसकान तर आपलेच झाले आणि या घटस्फोटामुळे सगळ्यांचाच फायदा होणार आहे सगळे सुटणार आहेत यातून सगळे खुश होणार आहेत पार्थ ऐक माझं घटस्फोट घेऊन टाकूया तेव्हा काव्याचं हे बोलणं ऐकून पार्थ तिच्याकडे पाहत राहतो त्यामुळे आता तरी पार्थ काव्याची बाजू समजावून घेईल का आणि तो काव्याला काव्याला घटस्फोट देण्याचा निर्णय घेईल का हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद